आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारलं गेलंय. तर त्याचाच एक भाग म्हणून शेवगाव येथे तीव्र आंदोलन केलं गेलं. आंबेडकर चौकात झालेल्या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारचा जोरदार निषेध करत तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. नागरिक आणि वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. तर आंदोलनस्थळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता.
शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन आहे. आज जवळजवळ कितीतरी वर्ष झालं आमचं मार्गदर्शन करणारे आमचे नेते, आमचे हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेब वेळोवेळी ज्या घटकाबरोबर न्याय होत नाही त्या घटकासाठी लढतायत. आज शेतकऱ्याच्या इतक्या आत्महत्या होत आहेत. जेव्हा सरकार निवडून आलं तेव्हा त्यांनी शब्द दिला, आमचं जेव्हा सरकार येईल तेव्हा 7-12 कोरा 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 ह्यो शब्द त्यांनी दिलेला आहे. मग जेव्हा तुम्हाला आम्ही वोट दिलं, सगळ्या शेतकऱ्याला आशा वाटली का आपला 7-12 कोरा होईल. आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याकडे, महाराष्ट्राच्या जनतेकडे आहे. मग यांनी निवडून आल्यानंतर हा शब्द का पाळला नाही? त्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. नामदार बच्चू कडूच्या पायातून रक्त गळालं, पायी यात्रा काढली तर हे यांच्या शब्दावर कायम का नाही राहिले? आमचा हक्क आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. प्रत्येक राज्यात दिव्यांगाला 4-5 हजार मानधन आहे आणि आमचं 1,500चं आता उगा आम्हाला तोंड चोपडेपणा करून 1,000 रुपये मानधन वाढवलं. यांची ही कूटनीती आहे, यांचं कूट कारस्थान आहे, हे भिकारी सरकार आहे. आणि यांच्याकडे जर सरकार चालवता येत नसेल, यांच्याकडे जर प्रत्येक घटकाबरोबर यांना न्याय करता येत नसेल तर आमच्या बच्चू कडूला त्या खुर्चीवर बसवा, बघू मग न्याय होतो का नाही. न्याय करायचा असेल तर प्रत्येक जण न्याय करू शकतो. म्हणून या सरकारच्या विरोधात आज दिवसभर आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर 2-2.5 तास आंदोलन चक्काजाम करणार आहोत. आणि पुढची भूमिका आमचा नेता आता ठरवते, पण आता आमची माघार नाहीये. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा ते निकामी आहेत, त्यांना काम करायला जमत नाही. तिजोरीत खळखळाट झालाय, त्यांनी बाजूला व्हावं आणि बच्चू कडू साहेबाला 1 महिन्यासाठी नेतृत्व द्यावं.
तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी येऊन प्रहार दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा लक्ष्मी देशमुख यांच्यासह आंदोलकांचं निवेदन स्वीकारलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ऊसाचे दर, वीज प्रश्न, शेतमालाला हमीभाव आदी मुद्द्यांवर आवाज उठवत प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध केलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.